माळशिरसचे उमेदवार राहिलेले राम सातपुते बोलतायत, आपण थेट जाऊया.
बोलाचीच कढीन बोलाचाच भात. uttamjankar हे वायफळ बडबड करणारे हे माळशिरस तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे काही चॅलेंज दिलेलं आहे ते मी स्वीकारलेलं आहे. त्यांनी बॅलेटवर घ्यावी, ईव्हीएमवर घ्यावी, कशी घ्यावी, हात वर करून जरी लोकांना निवडणूक घ्यायला लावली तरी माझी तयारी आहे.
भाऊ, दुसरीकडे
जयंत पाटील म्हणतात की मला विचारल्याशिवाय राजीनामा देऊ नका, उत्तम जानकरांना म्हणाले. आणि म्हणजे हे काय चालू आहे, म्हणजे हे सगळं कशासाठी हे?
नाही, जयंत पाटील साहेबांना माहिती आहे की uttamjankar लबाड माणूस आहे. त्यामुळे अशा पद्धतीने पाटील साहेबांनी तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करेल हे ठरवून कार्यक्रम चाललाय. त्यामुळे हिंमत असेल तर राजीनामा द्यावा. मी तर काल ट्विट केलंय की पवार साहेबांनी सुप्रियाताई सुळेंचा राजीनामा घ्यावा आणि बारामतीमध्ये त्या ठिकाणी बॅलेट पेपरवरती निवडणूक लढवावी. निश्चित या ठिकाणी दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल.
uttamjankar असं देखील म्हणतायत की uttamjankar असं म्हणतायत की मी तीनशे कोटींचा कारखाना काढला, त्यांनी आता किमान पिठाची गिरणी काढावी राम सातपुतेंनी, हवं तर मी त्यांना कारखान्यावर कामाला ठेवतो. काय नक्की?
नाही, uttamjankar नाही, हा मोहिते पाटलांचा माज आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीने मोहिते पाटलाच्या गुंडांनी आज मारकडवाडीतील ग्रामस्थाला धमक्या दिल्या, तुमचं पाणी बंद करू, तुमच्या पाईपलाईन फोडू, तुम्हाला हे करू, तुम्हाला ते करू, तुमचे रस्ते अडवू, तरी तिथला ग्रामस्थ हा पूर्ण ताकदीने आपल्या सोबत राहिला. uttamjankar काय बोलतात त्याला उत्तर आमचे तालुका अध्यक्ष देतील. uttamjankar हा प्यादा आहे, मास्टर माइंड हे रणजितसिंह मोहिते पाटील आहेत.
uttamjankarांनी आणखीन एक आरोप केला, तुम्ही जो विकास कामांचा दावा केला, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही नव्वद टक्के कमिशन खाल्लेलं आहे, सात कोटींची कामं केली आणि साडेसहा कोटी रुपये तुम्ही कमिशन घेतला.
uttamjankar ज्या मोहिते पाटलासोबत खुर्चीला खुर्ची लावून बसतायत त्यांच्या शिवरत्न कन्स्ट्रक्शननी हे कामं केले. त्यामुळे उत्तम जानकरने अशा विषयात बोलू नये. uttamjankar काय बोलतायत त्याला उत्तर आमचे तालुका अध्यक्ष देतील. आत्ताच मी सांगितलं, तुम्ही ऐकलं, त्याच्यामुळे त्या विषयावर बोलणार नाही. आजच्या मारकडवाडी प्रकरणाचा मास्टर माइंड हा रणजितसिंह मोहिते पाटील आहे. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटलाला येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी माळशिरस तालुक्यातला कार्यकर्ता, महायुतीचा कार्यकर्ता त्यांना ज्या भाषेत उत्तर पाहिजे त्या भाषेत उत्तर द्यायला तयार आहे.
रणजित रणजित सिंह मोहिते पाटलांवर तुम्ही आरोप करताय, पक्ष कधी कारवाई करणार आहे त्यांच्याकडे?
मारकडवाडीमध्ये राहुल गांधी राहुल गांधी
लवकरच कारवाई.
नाही, आपण.